रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत माऊली. ही जगद्गुरु तुकाराम महाराजांनी अभंगामधून माझ्या माऊलींचा महिमा वर्णन केलं की माऊलींच्या माझ्या घरापुढं सोन्याचा पिंपळ आहे, सुवर्ण पिंपळ आहे अंगणामध्ये, आणि अंगी असं बळ आहे माझ्या माऊलींचं. काय सांगू तुम्हाला की निर्जीव भिंत चालवली आणि सर्व प्राण्यांमध्ये मंद रेडा असणारा त्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवले. मग ते माऊली आणखी काय करतील, त्याचं काही काय करू शकतात मी सांगू नाही शकत. करील तो काही नोहे महाराज, कारण बीज त्यांचं शुद्ध आहे. परी पाहे बीज शुद्ध अंगी. मुक्तीची वाट त्यांनी तुम्हा मला दाखवून ठेवलेली आहे. वैष्णवांची मांदी मिळवली त्यांनी. मग तिथं माझ्या माऊलींजवळ सुखाचं काय कमतरता आहे हो? अखंड मनाला सुख प्राप्त होतं, समाधान प्राप्त होतं चित्ताला, मनाला, असं जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात या अभंगामधून. चला तर आता आपण अभंग बोलूया. जयाचिये द्वारी, जयाचिये द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाचिये द्वारी, जयाचिये द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करीला ते काय, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज, परी पाहे बीज शुद्ध अंगी, परी पाहे बीज शुद्ध अंगी, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. जयाने घातली, जयाने घातली मुक्तीची गवादी. जयाने घातली, जयाने घातली मुक्तीची गवादी. मिळवली मांदी वैष्णवांची, मिळवली मांदी वैष्णवांची. करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. परिपाहे बीज शुद्ध अंगी, परिपाहे बीज शुद्ध अंगी. करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. तुका म्हणे तेथे, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे. तुका म्हणे तेथे, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे. राहे समाधान चित्ताची या, राहे समाधान चित्ताची या. करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. परिपाहे बीज शुद्ध अंगी, परिपाहे बीज शुद्ध अंगी. करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. करील ते काय, करील ते काय नोहे महाराज.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.